आपल्याला सर्वांनाच माहिती असेल की भारतीय संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्वतंत्र भारताच्या पहिल्या निवडणुकीत पराभव झाला होता आणि त्यामध्ये सर्वात मोठा हात होता तो म्हणजे काँग्रेसचा. तर आजच्या व्हिडिओत आपण तेच बघणार आहोत की काय काँग्रेसने बाबासाहेबांना ठरवून हरवलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 27 सप्टेंबर 1951ला आपल्या केंद्रीय कायदे मंत्रिपदाचा हिंदू कोड बिल व इतर काही मुद्द्यांवरून राजीनामा दिला होता. स्वतंत्र भारताची पहिली निवडणूक भारत स्वातंत्र्याच्या 4 वर्षानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या. 25 ऑक्टोबर 1951 ते 21 फेब्रुवारी 1952 ही निवडणूक एकूण लोकसभेच्या 489 जागांसाठी झाल्या होत्या. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन या पक्षाकडून उभे राहिले. आपला शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन पक्षाची ताकद ही अतिशय कमी असल्यामुळे त्यांनी फक्त 35 जागा लढवल्या. त्यात ते स्वतः एक उमेदवार होते व काँग्रेसपुढे आपला पक्ष लहान असल्यामुळे त्यांनी समाजवादी सोशालिस्ट पार्टीबरोबर युती केली. मुंबईत एक हाती वर्चस्व असलेले काँग्रेसचे सका पाटील यांनी निवडणुकीआधी जाहीर म्हटलं होतं की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राखीव जागेवरून उभे राहिले तर त्यांच्यासमोर काँग्रेस उमेदवार देणार नाही. परंतु निवडणुकीत आपला शब्द न पाळता बाबासाहेबांच्या विरोधात काँग्रेसने बाबासाहेबांचे PA Narayan Kajrolkar यांना उमेदवारी देऊन बाबासाहेबांच्या विरुद्ध उभे केलं. तर बाबासाहेबांना हरवण्यासाठी काँग्रेसने निवडणूक इतकी प्रतिष्ठेची बनवली होती की स्वतः नेहरूंनी 2 वेळा मुंबईत सभा घेतल्या होत्या. इथे आपण लक्षात घ्यायला हवं की जर बाबासाहेब राखीव मतदारसंघातून लढले तर काँग्रेस त्यांच्या विरोधात उमेदवार देणार नाही असे आश्वासन देऊन सुद्धा काँग्रेसने बाबासाहेबांच्या विरोधात उमेदवार दिला. पुढे बाबासाहेबांना
1,28,576
मतं पडली तर नारायण काजरोळकरांना
1,38,137.
बाबासाहेब हरले. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतंत्र भारताची पहिली निवडणूक
14,561
मतांनी हरले. इथे महत्त्वाचे म्हणजे बाबासाहेबांच्या विरोधात उमेदवार मिळत नसल्याने कशाप्रकारे नारायण काजरोळकरांना प्रलोभनं दिले असतील बाबासाहेबांच्या विरोधात उभं राहण्यासाठी, हा विचार करण्याचा भाग आहे, कारण ते बाबासाहेबांचे PA होते. काँग्रेसने बाबासाहेबांना हरवण्यासाठी कशाप्रकारे कटकारस्थाने रचले असतील. आज ज्या प्रकारे BJP मतदानात EVMच्या आधारे कटकारस्थान करते तेव्हा काँग्रेसने कशी मते रद्द केली असतील, कशी मते फिरवली असतील याचा आपल्याला विचार करण्याची गरज आहे. आज देखील काँग्रेस हेच करते आहे. 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीचं उदाहरण घ्या. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर जे बाबासाहेबांचे नातू आहेत, त्यांना सत्तेतून बाहेर ठेवण्यासाठी त्यांच्या विरोधात उमेदवार देऊन काँग्रेस आणि काँग्रेसचं पिल्लू सतत काम करत असतं. एकीकडे प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला पत्रव्यवहार करून 7 जागांसाठी पाठिंबा दर्शवला आणि त्याची परतफेड म्हणून काँग्रेसने त्यांच्या विरोधात उमेदवार दिला. एकीकडे महाविकास आघाडीने आपली घराणेशाही वाचवण्यासाठी संविधानाचा मुद्दा पुढे करून आपली घराणेशाही वाचवण्याचं काम केलं आणि काँग्रेसने अकोल्यात प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात RSSला मानणारा उमेदवार दिला. त्या उमेदवारामुळे प्रकाश आंबेडकर यांचा पराभव झाला. त्यानंतर त्या उमेदवाराचा काँग्रेसकडून हरल्यावर सुद्धा जाहीर सत्कार करण्यात आला. काँग्रेसने आपला उमेदवार हरून सुद्धा त्याचा सत्कार का केला असेल याची विचार करण्याची आपल्याला आंबेडकरी जनतेला गरज आहे.
पहिल्या निवडणुकीत बाबासाहेब हरले त्याला जशी काँग्रेस जबाबदार होती त्याप्रमाणेच कम्युनिस्ट पण जबाबदार होते असं आचार्य अत्रेंचं मत होतं व माई आंबेडकरांनीही त्यांच्या आत्मचरित्रात कम्युनिस्टांवर हाच आरोप केला आहे. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह व आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून ऑलला क्लिक करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओत. धन्यवाद.